आज आमच्या महाराष्ट्रातील एकच नेता सर्वांचा देव या ठिकाणी हरवलेला आहे शब्द फुटत नाहीत विश्वास पण या ठिकाणी बसत नाही सकाळी ही बातमी आम्हाला त्या ठिकाणी कळाली अक्षरशः आमच्या शब्द सुद्धा ठिकाणी निघत नव्हते दादाच व्यक्तिमत्व सबंद महाराष्ट्राला तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी माहित आहे एक निर्मळ मनाचे एक निर्भड व्यक्तिमत्व स्पष्ट बोलणारे प्रेम करणारे सर्व जाती धर्माला न्याय देणारे आणि या लातूर जिल्ह्यावरती त्यांनी प्रचंड मोठं प्रेम या लातूर जिल्ह्यावरती त्या ठिकाणी दाखवलेलं आहे तुम्ही पाहत असाल एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा मंत्री करण्याचं काम दादानी त्या ठिकाणी केलं आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांना सुद्धा सहकार मंत्री करण्याचं काम दादानी त्या ठिकाणी केलं खूप मोठी हानी या महाराष्ट्राची या ठिकाणी झालेली आहे म्हणून आम्हाला काहीच कळत नाही आणि म्हणून मी आमच्या सर्वांच्या वतीनं दादाला मी असा अभिवादन या ठिकाणी मी करतो आणि भाऊ पत्नी श्रद्धांजली अर्पित